जय महाराष्ट्र, जय सेवालाल. मी सुधीर उद्धवराव राठोड, शिवसेना संघटक, बंजारा समाज, ठाणे, पालघर जिल्हा. लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक अतिशय जवळ आलेली आहे. या निवडणुकीत Shiv Sena, Bharatiya Janata party, Republican party आणि बंजारा समाज यांची एक महायुती झालेली आहे. आज देशात मोठ्या प्रमाणावर ज्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी, शिवसेना युतीच्या सरकारने जी कामं केली आहे, महाराष्ट्रात असू द्या किंवा केंद्र सरकारमध्ये असू द्या, या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण गेल्या 5 वर्षात एक विकास कामाची गंगा या ठिकाणी आपल्या देशात आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून आज संपूर्ण देशभरात एक विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. मी या ठिकाणी ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, मुंबई परिसरात आज मोठ्या प्रमाणावर आमचे बंजारा बांधव या ठिकाणी स्थायिक झालेले आहे, या ठिकाणचे मतदार आहेत. अतिशय आदराने आणि गर्वपूर्वक मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर परिसरात आज जवळपास 3-3.5 लाख बंजारा समाजाचे मतदार आहेत आणि हे मतदार या ठिकाणी निर्णायक ठरणार आहे. मी या ठिकाणी या सर्व माझ्या मतदार बंधूंना एक या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या महायुतीचे जे आपले उमेदवार आहेत, अतिशय सुशिक्षित असे उमेदवार आहेत आणि कल्याण, ठाणे, भिवंडी, पालघर या परिसरात नामदार एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे आमचे नेते, माझे नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत असताना बंजारा समाजाच्या अनेक प्रश्नांना आम्ही स्वतः या ठिकाणी वाचा फोडली आहे. नेहमी शिवसेनेच्या माध्यमातून बंजारा समाजाला एक प्रकारचा आधार या ठिकाणी नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आम्हाला मिळतो. आणि मी या ठिकाणी गर्वाने सांगू इच्छितो की कुठलीही अडचण असू द्या बंजारा समाजाची, आम्ही ज्यावेळेस आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आमच्या अडचणी घेऊन जातो तेव्हा ते आम्ही हक्काने त्यांच्या समोर मांडतो आणि ते सुद्धा त्याच हक्काने आमच्या अडचणी सोडवतात. एक फार मोठा आधार बंजारा समाजाला शिवसेनेचा ठाणे पालघर जिल्ह्यात मिळालेला आहे. आणि त्यामुळे मी या ठिकाणी एक स्पष्ट आपल्याला आवाहन करतो की आपल्याला एक चांगल्या रूपाने ठाणे लोकसभा मतदारसंघातनं Rajan Vichare साहेब, त्याच्यानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघातून सुशिक्षित असे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असे एक चांगले उमेदवार आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहे आणि या उमेदवारांना आपल्याला मोठ्या प्रमाणावर आपल्याला विजयी करून पाठवायचा, एक इतिहास घडवायचा आहे. बंजारा समाजाच्या माध्यमातून आपल्याला तो इतिहास रचायचा आहे. आणि यासाठी मी पुन्हा एकदा माझ्या सर्व या कल्याण, पालघर, भिवंडी, ठाणे, या मुंबई, नवी मुंबई परिसरातील माझ्या सर्व बंजारा बांधवांना मी विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीत, येणाऱ्या लोकसभेच्या या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला, शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवाराला आपल्याला मोठ्या प्रमाणावर विजयी करून नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा हात आपल्याला बळकट करायचे आहे. एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.